सो हे गाईस, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, रात्रभर पाऊस पडत आहे, परंतु आपल्याला आपल्या पोटाच्या शोधासाठी प्रत्येकाला बाहेर पडावं लागतं. रात्रीला जाता येत नाही, पण दिवसाला सोय काहीतरी सोयी सुविधा करून रेनकोट वगैरे छत्री काही ना काही घेऊन आपल्याला कामावर जावालाच लागतं. प्रत्येकाकडे गाड्या असतील, परंतु ज्याला गाडी नाही तो बिचारा मोटरसायकलवर असेल तर त्याला रेनकोट घालणं आवश्यक आहे. आणि जो कोणी त्याला मोटरसायकल नसेल त्याला छत्री घेऊन पायी पायी चालावं लागेल. नशीब चांगलं असलं तर त्याला नक्कीच गाड्या आणि सर्व काही भेटतं. त्याला आपण कधी कमी समजायचं नसतं, म्हणून आपलं जग चाललेलं आहे. सर्वांचा आपला आपला भाग आहे, कामाचं कर्तव्य आहे, पण सगळ्यांनाच काम करावं लागतं. प्लेनचा ड्रायव्हर असेल त्यालाही वेळेवर यावं लागतं आणि त्याला उड्डाण वेळेवर घ्यावं लागते. त्याचप्रमाणे जो रेल्वेचा असेल त्यालाही तेच, डॉक्टर असतील त्यांना दहा वाजता हजर व्हावं लागतं. तर मित्रांनो, आपल्या आपल्या कामाची आपली आपली लाईफ जगण्याचा हा आपला आपला तरीका आहे. म्हणून आज मी आणि सोनकांबळे साहेब जात आहेत बाईकवरती, पण मी आता रेनकोट घालणार आहे आणि सर पण घालणार आहे आणि तिथे कामाला तर जावंच लागणार आहे. तुम्हाला माहिती, मी आता तुम्हाला सांगितली माहिती त्याबद्दलची. तर चला आपण भेटूया पालघरमध्ये. तर बघा आता सोनकांबळे सर रेनकोट घालून तयारच आहेत, गेले पुढे पुढे कामावर जात आहेत. तर हे बघा गाईस, आम्ही हे छोटंसं कॅन्टीन टाकलेलं आहे. आता साफसफाई केली, मी खुर्च्या वगैरे उचलल्या थोड्या टेबलवर. बघा आता वाजलेले आहेत अडीच पावणे तीन. लोक बरेच जेवून गेलेले आहेत. हे छोटंसं कॅन्टीन आहे आपले पालघरमध्ये. तर आता मी आली तर माझ्या जेवणासाठी आणि साहेबांच्या जेवणासाठी मला थोडंसं मंचुरियन म्हणजे आवडतं मला, तर ते मी आता बनवणार आहे. तुम्हाला मी दाखवते मंचुरियन कसल्या आपल्या पद्धतीने कसं बनवायचं म्हणून आपल्या पद्धतीने. बघा छोटंसं कॅन्टीन आमचं तुम्हाला कसं वाटलं. हे बघा आमचं हे पूर्ण ही कोठी आहे. बघा ही कोठी रूम म्हणजे अन्नधान्याची कोठी म्हणतो आपण ती आहे. तर मित्रांनो बघा हे कशा पद्धतीने आम्ही याच्यावर हे ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा हे तांदळाचं कसं छानपैकी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे बघा याच्यातही काही मुंगी वगैरे जायला नाही पाहिजे, कारण ही डाळ आहे, तर तूर डाळ.
याच्यामध्ये आहेत पोहे. त्याच्यामध्ये एक नाही काही किती आपण जर हे केला चांगला प्रयत्न तर करतोच आपण, पण एखादं कॉकरोच गेल्याशिवाय राहत नाही, तरी आपण त्याला छानच ठेवतो. तर हे हे बघा पूर्ण आमची ही कामाला आहे बेगम, इकडे बघ. तर ही म्हणजे एवढी साफसफाई ठेवते की तिला स्वतःलाच आवडत नाही ते. तर हे बघा एकदम छानपैकी प्रत्येक वस्तू तिनं प्रत्येक झाकलेली आहे सर्व. हे बघा पावसाचे दिवस आहेत, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आहे साखर. अरे वा, छानपैकी ठेवलेली साखर पण. तर बघा आमची अशी कामगार पाहिजे तर असे पाहिजेत, एकदम विश्वासू. हे बघा आता आपण घेतली कोबी. आता लोक काय टाकतात कलर, परंतु कलर नाही टाकायचा. हे बघा चटणी, हे मंचुरियन माझ्या पद्धतीचं आहे. तिखट तिखट दे ग थोडं, तिखट नाही आहे आहे. हे बघा छानच टेस्टिंग टेस्टी येणार आहे याची. लोक कोबीचं मंचुरियन बनवतात, पण आता मला मम्मीनं काय बनवलं बघा, कोबी भजी. आणि एकदम छान, कारण कोबी आपल्याला कच्ची खायची असती. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तिखट आणि सर्व टाकून एकदम कोथिंबीर वगैरे हिरवी मिरची तर एकदम छान टेस्टी आणि हे होतं, म्हणून कोबी भजी पण खायची असतात. मी तर आलू आलूची भजी, मेथी भजी, सर्वच भजी मला आवडतात. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की कोबीची भजी कोणी करतं का? फार लोकं करतात. कोबी तर अशीच खायची असते ना कच्ची, पण याच्यामध्ये अनेक छान आणि कुरकुरीत भजी लागतात. तर नक्कीच तुम्हाला आवडेल हे हा पदार्थ माझा. तिला आमची बेगमला सांगितलं की पुरी लाटताना कधी सुकं पीठ लावायचं नाही, कारण त्याच्यामुळे काय होतं, तेल काळं होतं आणि पुरी पण काळ्या होत्या. म्हणून बरेच मला मम्मीची आयडिया सगळेजण घ्या.
मग अशा सुंदर आणि फुलफुलीत पुरी होती अशी. तर आपली स्वतःची कॅन्टीन असल्यामुळे आपण तेल गरम झालं तर आपल्याला काय बी पदा प पदार्थ आवडला तर पुरी आवडली तर आपण बनवून खाऊ शकतो. कारण हा डिश बघा तशी आहेच आपल्याकडे सगळे सोयीसुविधा. हे बघा फार सुंदर डिश बनवली आहे. आता याच्यामध्ये लोणचं बाकी आहे घेण्याचं आणि एक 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 आमलेट बघा. मग डिश सजली. चला जेवायला बसा. दे का बाई लवकर हे करून. आणि फार टेस्टी ही पूर्ण टेस्टी भजी, कोबी भजी एकदमच टेस्टी झाले खरंच, कुरकुरीत एकदम. आवडलं का जेवण तुम्हाला? <laughs> सुंदर भजी भजी खाऊन बघा ना, कोबी भजी.
भजी फार सुंदर झाले, एकदम छान.
हा कुरकुरीत ना.
खरोखरच कोबी भजी मी पहिल्यांदाच खातोय, फार सुंदर बनले एकदम.
<laughs> नाही कोबी तर आपण अशी कच्ची पण खाऊ शकतो ना.
तुम्हाला तुम्हाला सगळ्याला आवडेल असा प्रयोग आपल्या घरी करून बघा नक्की.
<laughs> तर मित्रांनो हे बघा छोटंसं कॅन्टीन आहे, परंतु साफसफाई स्वच्छता एकदम क्लिनिक एकदमच छान आहे. कारण हे बघा बघू शकता तुम्ही की भांडे ठेवण्यासाठी अशा पद्धतीनं स्टँड घेऊन दिलेला आहे. त्याचप्रमाणे भांडे घासण्यासाठी हे बघा छानपैकी म्हणजे जे जे काही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहे ते आपल्या छोट्याशा कॅन्टीनमध्ये आपण वापरलेलं आहे. तर खरंच छान काम करत आहे ही मुलगी. दोन आहेत, एक टीना आहे आणि एक बेगम आहे. तर टीना कुठे बाहेर गेली. तर बेगम कधी जरी मी आले एनी टाईम तरी साफसफाई सुंदर असते. तर काय तुला थकवा वाटत नाही?
नाही मॅडम, आम्ही कामं करतात व्यवस्थित. तुमचा आमच्यावर भरोसा आहे. तुम्ही एवढं मला सोपून दिलेत, पाणी वगैरे, कोल्ड्रिंक वगैरे, पेशंट बघावं, हे सर्व मी माझ्या मनाने काम करते. आणि मला मम्मीवर माझ्यावर खूप भरोसा आहे आणि मला पण मला मम्मीवर जाम भरोसा आहे. मी विश्वासघात करणार नाही. माझ्या माझ्या पद्धतीने मी काम करते.
हे
मला कधीच मला मम्मीने कधीच मला बोलली नाही का तू अशी काय. माझ्या पद्धतीने मला साफसुथरं काम, मला व्यवस्थित टायमावर येते, टायमावर जाते. मला कधीच त्रास दिला नाही. आज दोन वर्ष झालं मी इकडे काम करते. मला काही त्रास नाही, तू हे का केली ते नाही, काहीच नाही. माझ्या मनाने मी स्वयंपाक करते.
मी माझ्या मनाने येते, माझ्या मनाने टायमावर जाते. नऊ वाजतात मला घरी जाता जाता. सकाळी आठला येते इकडे, पेशंटला नाश्ता बनवते, नाश्ता देते. कधीच मला मम्मीला कधीच तक्रार गेली नाही माझी. धन्यवाद.
तर खरोखर अ, मित्रांनो, अ, माला मॅडमचं जे आहे ना की कामगारासोबत जे प्रेमळ स्वभाव त्यांचा, की कामगाराकडनं काही चुका जरी झाल्या तर त्यांना त्या सांभाळून समजून सांगतात की बाबा रे, अ, जेवण कसलं असलं पाहिजे, स्वच्छता कशी राखावी, ज्या वेगळ्या वेगळ्या इथे त्यांना सूचना देत असतात तरी, आणि ते सगळ्याला समजून घेणारे आहेत. म्हणून अ, खरोखर कामगार हे त्यांच्याकडे टिक टिकतात आणि जसं त्यांच्या नावामध्ये माला मम्मी चॅनलमध्ये माला मम्मी म्हणतात तसंच तसंच ते सर्व कामगार त्यांच्यावर प्रेम करत आहेत. म्हणून अ, स- तुम्हाला हा अ, सांगायचं तात्पर्य की हा अ, जो ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला तर खरोखर त्यांच्या चॅनलला तुम्ही कमेंट करा.
छोटंसं हां छोटंसं कॅन्टीन आमचं साफसुथरं, धान्य वगैरे कशा पद्धतीने आमचे कामगार ठेवतात. तर मित्रांनो खरंच आज पावण्या पावसाचे दिवस आहेत, कॉकरोच असतात, काही सगळी घाण गुण नाही नाही पाहिजे.
म्हणून या ठिकाणी त्यांनी आप- चांगली काळजी घेतलेली आहे.
आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न तोच केला की आम्ही कसल्या पद्धतीनं जेवण देतो. न नक्कीच तुम्ही पण आम्ही तुम्ही स्वस्त आणि मस्त आणि आनंदी राहा आणि आम्ही आनंदी आहेत. पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा ब्लॉग आमचा कसा वाटला आणि आमच्या कामगाराचं संभाषण तुम्हाला कसं वाटलं, नक्की कमेंटमध्ये सांगा. पण त्याच्या पहिले लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.